नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजपासून श्री स्वामी समर्थांच्या साक्षात घडलेल्या कथांची सिरीज पाहणार आहोत. चला तर मग आजची कथा आहे संकटात आला स्वामी समर्थ, एक सत्य चमत्कार कथा. अक्कलकोटच्या छोट्या गावात नामदेव नावाचा भक्त राहत होता. त्यांचं आयुष्य साधं पण भक्तिमय होतं. दर सकाळी तो स्वामींच्या मंदिरात जाऊन जय जय रघुवीर समर्थ म्हणायचा. एके दिवशी त्याच्या आयुष्यावर काळा ढग दाटून आला. त्याच्या छोट्या दुकानाला अचानक आग लागली. संपूर्ण माल, पैसे सर्व भस्मसात झाले. नामदेव डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाला, स्वामी, हे काय परीक्षा आहे का? मी तर रोज तुझं नाव घेतो, मग हे का? ती रात्र त्याने मंदिरातच घालवली. धुपाचा सुवास, मंद दिव्याचा प्रकाश आणि त्यांचं तुटलेलं मन. तो स्वामींच्या पायाशी बसून रडत म्हणत राहिला, माझं सर्व काही गेलं स्वामी, आता तूच आहेस माझं सर्वस्व. असे तो स्वामींना रडत रडत म्हणत होता. त्या शांत रात्री अचानक काहीतरी बदललं. एक तेजस्वी प्रकाश मंदिरात पसरला. स्वामी समर्थांचे स्वर ऐकू आले, रे भक्त, संकट म्हणजे संपणं नाही, ती नव्या सुरुवातीची सूचना आहे. असे स्वामी समर्थ त्या नामदेव भक्ताला म्हणाले. नामदेवाने डोळे उघडले आणि पाहिलं, स्वामी समर्थ स्वतः त्याच्यासमोर उभे होते. ते शांत पण तेजस्वी होते. त्यांच्या कपाळावर तेज, हातात आशीर्वादाचा मुद्रा होता. स्वामी त्या भक्ताला म्हणाले, नामदेवा, आगीने तुझं दुकान नाही, तुझी भीती जाळली आहे. आता नवं आयुष्य सुरू कर. माझं नाव घेऊन नवा दिवा लाव, तोच तुला पुन्हा प्रकाश देईल. तुझं पूर्ण गेलेलं सगळं तुला पूर्ण मिळेल. सकाळी उठल्यावर नामदेवाला मंदिराबाहेर सोन्याचा छोटा तुकडा सापडला.
तो तुकडा विकून त्याने पुन्हा दुकान सुरू केलं. आश्चर्य म्हणजे नव्या दुकानात इतका व्यापार झाला की गावभर त्याचं नाव सर्वत्र गाजलं. लोक विचारायचे, हे कसं झालं? नामदेव फक्त हसून म्हणायचा, स्वामी समर्थ आले, माझ्या संकटावर प्रकाश टाकून गेले, असे त्यांनी सर्व गावाला सांगितले. काळ गेला, पण त्या रात्रीचा प्रकाश त्याच्या आयुष्यातून कधीच गेला नाही. आता प्रत्येक संकटात तो म्हणायचा, माझ्या स्वामींचं नाव घ्या, ते येतील तुमच्या मदतीला आणि तुमच्यावर पूर्णपणे कृपा करतील. आता शेवटची ओळ त्याने काय म्हटली ते पहा. संकटाचं नाव घेताच जो स्वामींचं स्मरण करतो त्यांचं आयुष्य नेहमी विजयाचं होतं, असे स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगतात. स्वामी म्हणजे आपल्या हृदयातील ज्योत आहे. जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर पुढची कथा नक्की पहा. अशाच नवनवीन कथा आपण घेऊन आपल्या सिरीजमध्ये येणार आहात. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.